नमस्कार आपण पाहत आहात न्यूज स्टेशन सर मराठी कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत अतुल शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदाचा आपला उमेदवारी अर्ज दाखल केला कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी अतुल मोहनराव शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपला उमेदवारी अर्ज दाखल केला अतुल शिंदे हे गेली अनेक वर्ष कराड नगरपालिकेच्या राजकारणात सक्रिय असून नगरसेवक म्हणून देखील त्यांनी अत्यंत चांगले काम केले आहे कराड शहरातील सर्वच प्रभागात त्यांचा मोठा जनसंपर्क असून भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी अधिकृतपणे उमेदवारीची मागणी केली आहे कराड शहरामध्ये अन्य उमेदवारांनी देखील अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी केली होती दरम्यान उद्यापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवाराची घोषणा होण्याची शक्यता आहे आज, आज, आज मी भारतीय जनता पार्टी मधून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे प्रथमतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांना वंदन करतो तसेच आमचे लाडके आमदार आदरणीय अतुल बाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजपर्यंत भाजपमध्ये काम करतोय आज मी भाजपाच्या अधिकृत म्हणणार नाही परंतु अधिकृत उमेदवारी आज भाजपमधनं मी दाखल केलेले आहे खर तर बरेच दिवस झालं माझ्या नावाची चर्चा ही चालू होती आज तिकीट होते उद्या तिकीट होते परंतु वेळ कमी असल्यामुळे उद्याचा दिवस शेवट आहे त्यामुळं आज मी निर्णय घेतला आमच्या नेत्यांच्या आदेशानुसार आज मी अर्ज भरलेला आहे आणि मला खात्री आहे की कर्नाटक जनता माझी उमेदवारी स्वीकारेल आणि जे काही पक्षाचा आदेश येईल त्याबद्दल आम्ही पुढील वाटचाल करू प्रभाग क्रमांक किती आहे प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक आठ मधनं माझी धर्मपत्नी सभागृहात किशोरी अतुल शिंदे यांचा आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे महिला राखीव मधून आज आपण भाजपमधून अर्ज दाखल केलेला आहे आणि पक्षाच्या पुढील मतदारांना माझं एकच आव्हान आहे की जे आमचे नेते डॉक्टर आटोबा भोसले यांनी जे काही करारांसाठी विजन ठेवलेलं आहे की झोपडमुठ मुक्त कराड त्याचबरोबर भ्रष्टाचार मुक्त करा तर या अनुषंगाने त्यांचे जे काही विजन आहे त्यानुसार आम्ही त्यांच्या पाऊला पाऊल ठेवून त्यांना काम करणार त्यांना मदत करणार आणि त्यांच्या विजनला आमचा कायमचा सपोर्ट राहणार